घरातून निघलो तेव्हा वाटलं मला गाडीत बसू, पण नाही, ज्या साईनाथाने एवढ्यापर्यंत चालत आणला आहे. आज सातवा दिवस आहे.
आपल्या नवीन पिढी आले आपली त्यांना.
नवीन पिढीना म्हणजे आता तेवढा अनुभव नसते. आता ते जसे वारी करतील तसा त्यांना अनुभव येईलच.
दिंडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक नियोजनबद्ध दिंडी आहे ही केगाव द्वारकामाई पदयात्रा मंडळ.
एक माझं असं एक होतं की मला जॉब भेटत नव्हता, चांगला जॉब, आणि मी बाबांना बोललो की मला जॉब चांगला मिळाला पाहिजे. जॉब मिळाले मिळाले मी दुसऱ्या दिवशी बाबांच्या दर्शनाला गेलो आणि ते पण बाबांनी माझं पूर्ण केलेलं आहे.
आपल्यासोबत एक सीन झालाय, असा फोन फुटलाय बघा, स्क्रॅच गार्डच गेलाय.
ते डेंट पडलाय.
पाथेरी डोंगर ही बघा, पवन चक्की बघा कसली मोठी आहे. बाबू कसे बघायला लागते अशा. बाबा की ओम साईराम जय. साईमय सकाळ मंडळी, आजचा आपला सातवा दिवस स्वर्गसुखाच्या वारीचा आणि खूप थंडी वाजते, खूप थंडी आहे इकडं. आपण सध्या आज सिन्नरला जाणार आहोत. सिन्नरचे आपण 2 किलोमीटर थोडा मागे आहोत. आता आपण सिन्नरला जाऊ आणि खूप पवन चक्क्या बघायला भेटणार आहेत तुम्हाला. हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री यावंच लागते.
नात करते काय, यायला
आपण विश्रांतीसाठी थांबलोय. ओम साईराम बाबा की ओम साईराम जय. चल मग आता आपण कुठे चाललोय?
आपण आता पाचत्याचे डोंगर चढून जाणार आहोत डायरेक्ट सिन्नर मार्केटमधून. आता हा शॉर्टकट आहे, 9 किलोमीटर आपला कमी होणार आहे. 9 किलोमीटर इकडनं गेलं तर 9 किलोमीटर जास्त आहे. आपण डोंगर चढून शॉर्टकट जाणार आहोत.
ओके, धन्यवाद. ओम साईराम.
पाचते डोंगर चढायचा आहे.
कोणता?
पाचते डोंगर, पाचते डोंगर चढायचा आहे. आज पवन चक्क्या बघायच्या, पवन.
भरपूर पवन चक्क्या बघायला भेटणार आहेत आज आपल्याला. आपण चाललोय, शॉर्टकट रस्ता आहे, त्या रस्त्यातून आपण चाललोय. आणि तुम्ही बघू शकता लागवड आहे, टॅमॅटोची लागवड केलंय. आणि आपल्यासोबत दीप आहे. आता सातवा दिवस आहे आणि दीपचा पहिला वर्ष आहे. दीप मस्त चालतोय, एक नंबर. दीप कसं वाटते तुला? मस्त आहे ना?
मस्त.
एक नंबर. काय पाय बी दुखत नाही ना?
नाही.
आणि आता त्याचा भाऊ सुद्धा आलाय. नाव काय भावाचा?
विघ्नेश.
विघ्नेश सुद्धा आलाय. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
पहिले डोंगर हा स्ट्रेट रस्ता होता.
स्ट्रेट.
स्ट्रेट रस्ता होता. पालखी चढवायला प्रॉब्लेम, आणि तेव्हा पालखी आपली वजन होते. नाही बोललं तरी 18 किलो वजन होता.
18 किलो?
म्हणजे 18 काहीतरी वजन होता. आणि तेव्हा लाकडाची पालखी होती आपली. तेव्हा फक्त ते दोघंच जण पालखी चढवायचे. स्टार्ट तिथून आपण आता बसून उठलो, तिथपासून ते हा पाचशे डोंगर चढेपर्यंत ते दोघंच पालखी घ्यायचे. त्यावरती आपली पालखी थोडीशी हलकी आहे, कारण का स्टीलची बनवले, कारण का आपलं चालताना पण पालखी घेताना पण मुलांना थोडासा प्रॉब्लेम व्हायचा, वजन आहे याचा, त्यामुळे यावर्षी पालखी हलकी केलेली आहे. आणि आता हा सरळ रस्ता होता, तो पहिले सरळ रस्ता चढून जायचा. आता शॉर्टकट झालाय, तो रस्ता दिसतोय, तो रस्ता, त्या रस्त्याने आपल्याला आता पाचशे डोंगर चढायचा. तो पण रस्ता डिफिकल्ट आहे, एवढा इझी नाही, पण तो थोडासा वळसा मारून जायला लागतो, पण थोडं काम सोपं झालं आहे आपलं. चला.
म्हणजे पहिला रस्ता वेगळा होता, आता रस्ता थोडा म्हणजे सोपा मार्ग करून दिलाय.
दाखवतो तो रस्ता तुम्हाला थोडा.
नंतर मी तुम्हाला दाखवीन रस्ता तो तुम्हाला. आपले नाव काय दादा तुझा?
शैलेश पांचाल.
शैलेश पांचाल. नक्की आपण यांच्याशी संवाद साधू आणि तुम्हाला मी सांगेन पुढचा सर्व काय. ओम साईराम.
ओम साईराम.
मला फक्त एवढा सांगा की आपला पहिला रोड कुठला होता आणि आता रोड कुठला आहे?
अगोदर आपला रोड होता हा खडकांचा होता.
खडकांचा.
असा कुठलाही या ठिकाणी सुधारणा केलेली नव्हती. आता हे साधारण साधा रस्ता केलेला आहे त्यांनी गाडी जाण्यापुरता, बैलगाडा वगैरे का ट्रॅक्टर. परंतु याच्या अगोदर खडकाल ते बघा, ते तिकडनं दिसतो ना, असा दगडांचा रस्ता होता. आणि हा, असं दगडावरून जाऊन पायवाट होती आणि त्या पायवाटेतून आपली पालखी जात होती.
इकडून समोरून? समोरून इथून दगड.
मला आठवत.
पाथेरी डोंगर हा भरपूर मोठा डोंगर आहे. पूर्वी तर आपण पुन्हा स्टार्टिंग पासून स्ट्रेट डोंगर होता, त्या डोंगरावर चढायचो. आता त्या लोकांनी आता आपल्याला एक चांगला मस्त रस्ता मार्ग दिलेला आहे साहेब शॉर्टकटचा. सोडूया आपण अरुण. ओम साईराम.
ओम साईराम.
श्री साईनाथाय नमः. ओम साईराम.
ओम साईराम. चला, तर आता आपण पाथेरी डोंगर चढायला सुरुवात केलंय आणि रोड बघा तुम्ही, आणि तिथून आपली पालखी चाललंय.
तरी रोड बरा आहे.
हा बघा काय.
आता तरी हा रोड बरा आहे. काही वर्षांपूर्वी आपण त्या खराब रस्त्याने जायचो तर रोड नव्हता, दगडा दगडातून चढायला लागायचं.
हे बघ. पाथेरी डोंगर.
मेन रस्ता आपल्या 10 किलोमीटर रस्ता वाचवतो आपल्याला चालायला.
10 किलोमीटर?
हा, शॉर्टकट चालले डोंगरावरून. ते सांगा तुझ्या वाक्यान, तू काय सांगतोस ते.
तुला पण जमते तरी काय?
पालखी फक्त चालवायला.
पण वरती गेल्यावर सीन मस्त आहे.
जबरदस्त.
व्ह्यू भारी आहे.
पवन चक्का बघू शकता तुम्ही.
पवन चक्की बघा.
ही अख्ख्या गावाला लाईट पुरवतो.
ओम साईराम. बघा, एवढा आपल्याला एवढा वलसा मारून जायचा, म्हणजे तिथून आपण आलोय ना, तिथून पूर्ण असा वलसा मारून जायला लागायचा 10 किलोमीटर. पण आता आपण इकडून आलोय, शॉर्टकट रस्ता आहे यो. हाय बघा, रोड पण बघा, एकदम अशी वळणं आहेत रोडला पण. ही बघा, पवन चक्की बघा कसली मोठी आहे. बाबू, कसे बघायला लागते असा.
बघा चालतोय. साई बाबा की ओम साई!
जय! जय साई!
ओम साई!
जय साई!
जय साई!
ओम साई!
बाबा!
आलो!
बाबा!
आलो!
बाबा!
आलो!
बाबा!
आलो!
बाबा!
आलो! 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 आलो!
ओम साईराम!
ओम साईराम.
मी हेमंत ठाकूर, साई भक्त. गेल्या 7-8 वर्ष मी दिंडीला येत होतो. कोरोनापासून पूर्णपणे बंद झालेली दिंडी, यावर्षी मी पहिला वर्ष म्हणजे नव्याने सुरुवात करून या दिंडीला आलेलो आहे. दिंडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक नियोजनबद्ध दिंडी आहे ही केगाव द्वारकामाई पदयात्रा मंडळ. आपण आता घाट चढून आलो. काही दिंड्या आपल्या सिन्नर घाटातून रोडवरून जातात. आपण घाट चढून येतो. आज 22 वर्ष या दिंडीला झाली. 22 वर्ष दिंडी या घाटातून येतो. 5-6 किलोमीटर आपली रनिंग वाचतो, थोडी दमछाक होतो, परंतु डोंगराच्या मध्यभागी आल्यावर ती दमछाक साईबाबांच्या आशीर्वादाने दमछाक निघून जातो आणि प्रसन्नमय वातावरणात आपण इथं थोडी विश्रांती घेऊन आता थांबलो आहोत. ही आपली साईबाबांची पालखी आहे. या दोन साई भक्तांनी, मला नावं नाही येत, ही दोन साई भक्त आहेत. या साई भक्तांनी ही पालखी पूर्ण डोंगर चढून वरती आणून ठेवलेली आहे.
धन्यवाद माऊली. ओम साईराम.
तुम्हीच त्यांना विचारा, त्यांना कसं वाटलं?
एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
साई भक्त, मी आता बऱ्याच वर्षी दिंडीला आलोय. आपले निलेश भाऊ आणि त्यांचे सहकारी होते, ते पालखी चढवायचे मी बघितलेले आहे. तुम्हाला पहिल्यांदाच बघितलं मी. तुम्हाला ही पालखी चढवताना कसं कसं वाटलं?
खूप छान वाटलं पालखी चढवताना. फर्स्ट टाइम मी 17 वर्षात पहिल्यांदा ही पालखी चढवली आहे पाचशे डोंगर. आता पहिले पाठीच राहायचो. थोडा डिफिकल्ट होता रस्ता, कारण का पहिले रस्ता सर्व स्ट्रेट होता आपला, तेव्हा पालखी चढवायला खूप अवघड व्हायचं, कारण की तेव्हा पालखी आपली जड होती.
जड होती.
तेव्हा आपली पालखी लाकडाची होती. आता पालखी आपली थोडी स्टीलची आहे, त्याच्यामुळे हा डोंगर चढवायला काय वाटलं नाही. आणि गाववाल्यांनी पण डोंगर रस्ता सुरेख असा आपल्याला चांगला करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे पालखी चढवायला काही वाटलं नाही.
रस्ता आपल्यासाठी चांगला
पण थोडं डिफिकल्ट होतं, कारण का डोंगर चढणं म्हणजे ही खायची गोष्ट नसते, ही इम्पॉसिबल गोष्ट आहे की डोंगर चढणं.
ओम साईराम.
ओम साईराम.
साई भक्त, तुमचा एक तुम्हाला कसं वाटलं ही पालखी वरती चढवून?
पहिल्यांदा चढवलंय, थोडी भीती वाटली.
थोडी मनात भीती होती, परंतु आपण साईबाबांच्या भेटीसाठी पायी चालत चाललेलो आहोत आणि त्यांची पालखी आपण खांद्यावर घेऊन वरती चढलेलो आहेत. धन्यवाद माऊली. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
धन्यवाद. तर आता थोडी आपण विश्रांती घेणार आहोत. चला, थोडी विश्रांती करून झाली, आता आपण चाललोय आपल्या पुढच्या प्रवासाकडे. ओम साईराम. त्यांची अजून विश्रांती नाही झाली. गद्दार आहेस तू, गद्दार, गद्दार आहेस तू.
गाईज, हे मला टाकून जातात. हे असे मित्र माझे असे सोडून जातात.
गद्दार हो तू. साईराम. साईराम. ओम साईराम. ओम साईराम. साईराम. तर आता आपण आलोय आपल्या थोडी विश्रांती घेण्यासाठी आलोय. इथं नाश्ता सुद्धा आहे. आणि नाश्त्याला आज काय?
मेंदूवडा, वडापाव, उपमा.
उपमा.
कोराच्या गोराच्या.
दोन्ही पण. ओम साईराम. ओम साईराम. कसा आहे? मस्त आहे उपमा, एक नंबर ना. चला, पालखी मगाशीच पुढे गेली. आता आम्ही चाललोय. थोडा वेळ विश्रांती करून झाला, नाश्ता बिष्टा केला आणि आता आपण चाललोय आपल्या पुढच्या प्रवासाकडे. हे बघा, झेंडूची लागवड केलंय, शेंद्री कलरची आणि पिवळ्या कलरची.
गौरव फोटोग्राफी. आपल्यासोबत एक सीन झालाय, याचा फोन फुटलाय बघा, स्क्रॅच गार्डच गेलाय.
ते डेंट पडलाय, नशीब ते ग्लास नाही फुटले.
आणि समोर थोडी विश्रांतीसाठी थांबलेत आपले. राम. मला फक्त या देवळाबद्दल थोडीशी माहिती सांगा.
इथं पहिला पाऊतका होता. पाऊतक्याच्या नंतर त्या लोकांनी धक्का लागल्यानंतर पडला होता. त्याच्यात मग तो पाऊतका, मग त्याच्यानंतर तो दुरुस्त करायच्या याच्यात आमच्या कोणत्या पाऊतक्याच्या ऐवजी खंडोबाचं मंदिर अचानक तयार झालं.
अचानक तयार झालं.
अचानक तयार झालं. काही बनवायचा असा विषय नसतानाच तयार होऊन गेलं. खंडोबाची मूर्ती पण बसवली गेली. त्याला आता कमीत कमी 2 वर्ष झाले. आता या चंपाषष्ठीला परत त्यांचा भंडाऱ्याचा कार्यक्रम राहील.
येत्या
चंपाषष्ठीला.
अच्छा अच्छा.
हा. आता 26 तारखेला आहे.
26 तारखेला.
येत्या 26 तारखेला भंडाऱ्याचा कार्यक्रम.
म्हणजे 26 नोव्हेंबरला.
26 नोव्हेंबर.
नोव्हेंबरला. आणि आपले आमचे
तुमची आपली, हा, तुमची दिंडी ती सालाबाद प्रमाणे बुवा गेल्या वर्षीपासून ते कायमस्वरूपी येत राहिली तरी काही अडचण नाही इथे विसाव्यासाठी.
आम्ही सुद्धा आभार मानतो, आम्हाला तुम्ही विश्रांतीसाठी इथं बसवतो.
विश्रांतीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओम साईराम. आणि तुम्ही
युट्यूबला आणि इंस्टाग्रामवर दिसतोय आता. आजची जी आहे ना,
थोडा वेळ विश्रांती केली आणि आता आपण चाललोय आपल्या पुढच्या प्रवासाकडे. ओम साईराम. सोबत निलेश.
निलेश हरिभाऊ पाटील. ओम साईराम.
ओम साईराम.
आजचा द्वारकामाई पदयात्रा मंडळ केगाव देवली ते प्रस्थान शिर्डी आपली पदयात्रा चालू आहे. या पदयात्रेमधला आजचा सातवा दिवस आहे आणि सातवा दिवस आम्ही सकाळी पास्ता डोंगर हा चढत होतो. हा पास्ता डोंगर चढत असताना आमच्या साईबाबांचा आशीर्वाद आमच्या सतत सोबत असल्यामुळे तो डोंगर चढत असताना आम्हाला कुठलाही दम, कुठलाही त्रास होत नाही, कारण साईबाबा आमचे सतत सोबत असतात.
तुझा काय अनुभव सांगशील? मी असं ऐकलंय की तू खूप वेळा म्हणजे असं.
हां, आम्ही भरपूर वेळा हा डोंगर चढलो. चढत असताना म्हणजे आम्हाला असं काय जाणवलंच नाही का आम्ही हा पास्ताचा डोंगर चढत असताना आम्हाला काय वाटला नाही, कारण साईबाबा आमच्या सोबत असताना, त्या पालखीमध्ये साईबाबा असताना आम्हाला कुठलाही त्रास होत नाही.
आणि सांगायला आवडेल की आपल्या मंडळात सर्वात अनुभव असणारा आपला निलेश दादा आहे आणि निलेश दादा, तू काय म्हणशील, किती वर्षाचा अनुभव आहे तुला, तू पण सांग.
साधारण आता माझं 22वा हा वर्ष आहे या दिंडीमध्ये. स्टार्ट टू आतापर्यंत आहे 22वा वर्ष. मी 22 वर्ष वारी करते आणि 22 वर्ष वारीमध्ये साईबाबा हे खूपच आपल्या साई भक्तांसाठी धावत असतात. त्यांना कुठलाही त्रास देत नाही किंवा आमच्या असे पायाला फोड वगैरे आलेले तरी आम्ही सतत चालत असतो.
आणि एक तुझा आनंदाचा क्षण कोणता आणि जो आठवणीत राहिलेला आहे?
आठवणीत म्हणजे पदयात्रा हीच आमच्यासाठी आनंदाचा सण आहे, कारण पदयात्रा जवळ आली का आम्हाला उत्सुकता लागतो आणि आम्ही मग त्याच्यासाठी ती तयारी करण्याच्या मार्गावर असतो.
जी काही गोष्ट तुला आवडायला सांगेल, म्हणजे असं आपल्या नवीन पिढी आले आपली, त्यांना?
नवीन पिढीना म्हणजे आता तेवढा अनुभव नसते. आता ते जसे वारी करतील तसा त्यांना अनुभव येईलच, पण सुरुवातीला त्यांना थोडासा त्रास होईलच. तर तेवढा काही विशेष नाही, ते तो गोड मानून घेतील साईबाबाचा गोडवा म्हणून.
ओम साईराम.
ओम साईराम.
आपल्यासोबत दादा आहे. दादा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव प्रीतम.
प्रीतम दादा आहे. किती वर्ष झाली तुला या पदयात्रेत?
मला या पदयात्रेत 6 वर्ष झाली.
6 वर्षाचा तुझा अनुभव सांग 6 वर्षामध्ये.
6 वर्षामध्ये एकदम खूप चांगला अनुभव आहे. काहीच प्रॉब्लेम नाही. बाबाचा नामाचा जप करून तुम्ही चालत राहा, काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि एक 9 दिवस वेगळा सुख, आपला घर दार याच्यापासून जर 9 दिवस वेगळीच दुनिया आहे, त्याचा अनुभव घेता येतो चांगलाच.
ओम साईराम.
ओम साईराम.
गौरव, आईस्क्रीम. काका, फालुदा, फालुदा बॉईज, आईस्क्रीम. काय दीप, मग मजेत? मजेत. ओम साईराम. चला, आता आपण आलोय आपल्या जेवणाच्या वस्तीवर, दुपारची आपली वस्ती. आणि मोरया. आणि इथं श्री महागणपती सिन्नर, एक नंबर. गणपती बाप्पा मोरया. आपले अध्यक्ष सुद्धा आहेत. एक नंबर प्लेस आहे, खरा सांगते. Happy birthday to you.
Thank you.
Om Sairam.
Sairam.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आचारी लय भारी, दाखवा चला. भात कुठली भाजी आहे ही?
आणि वरण, लोणचा. आचारी लय भारी, एक नंबर. पापड आहे, पापड. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा. चला, आता आपण चाललो आपल्या दुपारच्या वस्तीवरून पुढच्या प्रवासाकडे. 3:30 वाजलेत, आता आपण निघतोय. आपण चाललो आपल्या पुढच्या प्रवासाकडे. ओम साईराम. ऋग्वेद. लस्सी, लस्सी. सांगायला आवडेल, आपल्या आज दादाचा वाढदिवस आहे, तरी सुद्धा तो आज सेवा करण्यासाठी आलाय.
खास सेवा करण्यासाठी साईबाबांची.
ओम साईराम.
पण सगळे.
थोडा वेळ आपण विश्रांतीसाठी आलोय.
तो पोत हलवतोय.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम. या चहा प्यायला. चाय आहे, स्पेशल चाय आहे, अद्रक लसूण आणि अद्रकची, सॉरी, सॉरी, आणि बटर आहेत. ओम साईराम. सॉरी नका.
चला.
थोडा वेळ आपण विश्रांती केली आणि आता आपण चाललोय आपल्या रात्रीच्या वस्तीवर. किती डिस्टन्स आहे आपल्या रात्रीच्या वस्तीपर्यंत?
आता तुम्हाला 6-7 किलोमीटर चालायचं आहे.
6 किलोमीटर.
हो.
6 किलोमीटर दूर आपली वस्ती आहे रात्रीची.
उद्यांसाठी 45, 44 किलोमीटर बाकी राहतील.
उद्या 44 किलोमीटर चालायचं आहे.
उद्या 30 किलोमीटर तरी, 30-35 किलोमीटर चालायचं आहे.
Okay, okay. तुम्ही नुसतं आमचं डीजे वालं बोलता, बघा किती कष्ट करताना आमचं डीजे वालं. नुसताच नाही वाजव, नाचू चला आता. जो हायवे आहे आणि तरी सुद्धा आपल्याला हा रोड दिला आहे. हा रोड पदयात्र्यांसाठी दिला आहे, जे शिर्डीला जातात. हा पूर्ण हायवे आहे आणि इकडून पदयात्र्यांसाठी आपल्याला रोड बनवला आहे आणि इथं काम सुरू आहे. अजून काम झालंय नाही, काम सुरू आहे. पण आपल्यासोबत दादा आहे. दादा, तुझं नाव काय?
परेश पाटील.
परेश पाटील दादा आहे. किती वर्षाचा अनुभव आहे तुला?
मला अनुभव म्हणजे मी 2010 पासून या दिंडीत येते. फक्त कोरोनाच्या काळात 2 वर्ष मिस झालेले काही जॉबसाठी, आणि ते पण व्यवस्थित झाले जॉबचं पण. आणि या दिंडीचा अनुभव म्हणजे पहिले प्रथम आपले ड्रेस कोड, शिस्त, या दिंडीची जेवणा बिवणाची सोय एकदम उत्तम असते. आणि साईबाबांच्याबद्दल सांगायचं झालं तरी सर्वच आपल्याला देतात साईबाबा. एक माझं असं एक होतं की मला जॉब भेटत नव्हता, चांगला जॉब, आणि मी बाबांना बोललो की मला जॉब चांगला मिळाला पाहिजे. जॉब मिळाले मिळाले मी दुसऱ्या दिवशी बाबांच्या दर्शनाला गेलो आणि ते पण बाबांनी माझं पूर्ण केलेलं आहे.
आणि एक प्रश्न, तू का म्हणजे कुठून सुरुवात केलीस, कशी सुरुवात केलीस, म्हणजे काहीतरी कारण असेल?
पहिले कारण म्हणजे असंच ना, आमच्या गावातला कृष्णादा होता आणि बाबा, माझी एक इच्छा होती, मी साई भक्त होतो की मला जायचं जायचं. तर माझा मित्र मिलिंद मी निघालो. नंतर हेमंत, पार्टनर हेमंत आला, तो पण चालत आला. तेव्हापासून 2010 पासून कुठून ना कुठून चालतच जातो बाबांच्या दिंडीला.
तो दुसरा कुठून अजून गेलास?
मी उरणच्या मोठ्या दिंडीतून 3 वर्ष गेलो कोरोनाच्या कालानंतर, ते 5 दिवसानंतर.
आणि या वर्षी सुद्धा दादा म्हणजे घाटनदेवीपासून सुरुवात केलंय.
हो, घाटनदेवीपासून मी सुरुवात केलेली आहे.
चला, ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता आपल्यासोबत आर्यन आहे. तर ओम साईराम.
साईराम.
आणि आर्यन गेल्या वर्षी रिक्षात बसलेला, म्हणजे साई सेवा करत होता. या वर्षी पण तो साई सेवाच करत होता, पण तोच सांगेल तुम्हाला काय झालं ते.
मी घरातून निघताना विचार केलता की गाडीत बसणार, पण माझं मनच नाही झाला की गाडीत बसू. आणि घरातून निघलो तेव्हा वाटलं मला गाडीत बसू, पण नाही, त्या साईनाथाने एवढ्यापर्यंत चालत आणला आहे. आज सातवा दिवस आहे आणि एकच दिवसचा पल्ला राहिला आहे, ते पण पूर्ण करून घेतले साईनाथ.
आम्ही घेतलेला, तुम्ही व्लॉगमध्ये बघितला असाल, बंदूक बिंदूक घेऊन आलता. आम्ही त्याला बोललो चल, आणि तो तिथं आला.
आणि हा दादा यश दादा आणि एक अजून आहे, ते लोकांनीच मला आणलाय. हे पण सांगतो, जिथं जिथं दमलो मी तिथं तिथं हात धरून मला पुढे पुढे ओढत आणलाय. चला, ओम साईराम.
ओम साईराम. आपला दीप. आणि आता आपण आलोय आपल्या वस्तीवर रात्रीचे. घेऊ काय रे, घेऊ घेऊ काय, घेऊ घेऊ काय, घेऊ काय? हा. नमस्कार. ओम साईराम.
ओम साईराम.
चला, लांब सांगा.
मुगाची भाजी, डाळ आणि हे चालू आहे.
हे काय आहे आज? काहीतरी स्पेशल आहे.
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली. ओ कृष्णा काका, पनीर चिल्ली, पनीर चिल्ली आपली चालू आहे. काय काय टाकलं आपला आपण याच्यात, थोडक्यात सांग.
आपण कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा, कांदा पात आणि पनीरचे पीस.
काय टाकलं आता हे आपण?
Red chilli sauce.
Red chilli.
बस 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 बस.
रेड चिली नंतर ग्रीन चिली टाकले आपण.
तो 829 घ्या, 829 छोटा.
सॉस आहे.
छोटा छोटा हा.
हे काय असतं? हे काय आहे?
829.
काय काय?
829, 829.
829 सॉस.
सॉसचं नाव आहे 829.
नाव पण भारी आहे.
तो काय काम करतोय?
ह्यो जरासाच टाकत असतोय ना?
Vinegar, vinegar.
कांदा आणि तो काय कुठला, तो पाला कुठला आहे? शेजवान चटणी.
हा, हॅलो, सगळा एकदाच नको टाकू. जिलेबीसारखा गोल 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 सोडा. थांब जरा, थांबा, थांबा जरा, थांबा, थांबा.
काय टाकलंय?
कॉर्नफ्लॉवर, पाणी मिक्स. कमी करा आता, कमी करा.
आणि आता आपण पनीर टाकतोय.
पनीर पकोडा. टाका सगळं, टाका, ठेवायचं नाही.
पनीरला पण पहिला शिजवलाय ना? तळून घेतलाय, तळून घेतलाय पहिला.
डीप फ्राय केलाय, डीप फ्राय केलाय.
Deep fry.
गावठी आहे ती.
कोथमीर नाही.
टेस्ट करून बघतात. मस्त झालंय.
झाले. आता तुम्ही खाऊन सांगा, तुमच्या कमेंट्स पाहिजे.
आणि आपण रोज जेवण दाखवतो मी माझ्या ब्लॉगमध्ये. समजते आपल्या घरच्यांना पण आपण पदयात्रेमध्ये काय काय खात होते. एक नंबर झाले. आचारी आपले लय भारी, सगळेच सगळेच. रेसिपी आपली झालेली आहे, डन. धन्यवाद. ओम साईराम. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yogesh. Happy birthday to you. Happy birthday. May God bless you. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, साईमय शुभेच्छा.